तर मित्रांनो, आणून बघा लक्ष्मीच्या पुढची रांगोळीच मोडून टाकली या. काय लय आणू आगाव झाली या. अक्का बसली आहे बघा 10 तोळ्याची अंगठी घालून. किती तोळ्याची आहे ही? <laughs> कोणी दिली? हा, कोणी दिली? कुरकुऱ्यात आली है ना, कुरकुऱ्यात अंगठी भेटली आहे बघा तिला. अंकू आजारी पडली आहे बघा, सर्दीने घायाळ झाले अंकिता, चेहरा पडलाय का?
सर्दी मारल्या.
आ
सर्दी.
गोळी खाल्ली ना आता? जाई दडपून झोपचा जरा, जा हवाला बसू नको, जा झोपचा.
लय उकडते का?
बीडला कोण कोण येणार आहे? तर मित्रांनो बघा, मी पुढच्या आठवड्यात मी पूनम बीड जालना संभाजीनगर इकडे येणार आहे बघा. आणि नगर नगर मार्गे संभाजीनगर, संभाजीनगर मार्गे जालना, जालना मार्गे बीड.
पकोडीचा तुम्ही जाणार आहे?
तीन चार येणार आहे आपलं असंच भेटायला मित्रांकडं, जरा राऊंड मारून यावं म्हणलं हा ना.
गुढीचा तवा.
तर कोण कोण आहे तिकडून सांगा. वाटत असला कुठं जर आपल्या रोड टच तर 100% येऊ बघा तुमच्याकडं. काय?
हो, गुढीचा 8 तारखेला बर्थडे.
होय, लय लांब आहे अजून, ऑक्टोबर लांब आहे.
तुम्ही ऑक्टोबर मध्ये जाणार ना?
कशाला आता जाणार आहे आठवड्याभरानं?
सप्टेंबर मध्ये.
आता हे सप्टेंबर आहे, आठवड्याभरानं जाणार आहे. गणपती उठलं का जाणार आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं, जायचं. येणार का तू? तुझ्या उलटे येते हा होत नाही त्या फिरायचं म्हणलं का नाही. ह्या पोरीला तुम्हाला सांगतो, उलट्या किती जरी झाल्या तरी येऊच वाटतं का ना गाडीत. आणि गाडीत बोलत नाही, चालत नाही, झुपती, उलटी होती म्हणून. आणि ते तो इकडे ये, तो इकडे ये. चल इकडे ये, उभा राहा. तू येणार आहे का? इकडे ये, उभा राहा.
मी नाही. कुठं?
तू येणार का?
कुठं?
सगळं बीड जालना संभाजीनगरला आपण जायचं आहे.
कुठं?
तिकडं जायचं आहे व्हिडिओ काढायला.
दोन दोन काढायचं.
दोन व्हिडिओ काढायचं. तू येणार का? हा.
मला चॉकलेट दोन घ्यावा.
काय घेऊ?
चॉकलेट दोन घ्यावा.
दोन दोन चॉकलेट घ्यायची. बरं, काय काय म्हणणार तू व्हिडिओत?
तुम्ही सांगल ते.
हा, तू व्हिडिओ कशी बोलणार सांग मग तुला नेतो जाताना.
तुम्ही सांगाल तुम्हाला.
हा हा, गरीब गरीब होणार का? वडापाव मागणार का? हा <laughs> आका, तू व्हिडिओ कॉल लागणार का? व्हिडिओ कॉल लागणार का? हा, बरं बरं, जाऊ शनिवार रविवार गाठून जाऊ.
आज नाही बाबा, मी रस्ती.
तुला नेतच नाही आम्ही.
जात बी.
काय येणार आहे तू? येऊ येऊ नको, तुझी शाळा बुडती या.
बरोबर झालं.
तू राह इथं वगैरे याची बशी, आम्ही आकाला आणूला घेऊन जातो. तू राह इथं हो.
अशा.
हं? एकाच मामाला सोडायला सांगतो.
आणि आडायला.
हा, एकाच मामाला आणायला सांगतो.
खरं?
खरंच तर.
खरं?
खरंच तर, खरंच तर, बरं का?
मी येणार नाही.
तू येणार आहे? बरं राहू दे, आणूला तू जाताना रडाय नाही हा? हे बघा, आता आता म्हणते ती येत नाही, येत नाही ना, आम्ही चाललो का तोंड.
मी बारामतीला.
हा?
जाणार नाही.
कुठं?
बारामतीला जाताना.
बारामतीला जाताना येणार होय? बरं बरं.
बाबा, मी जाणार नाही. मी
थांब थांब, शिपीर म्हणतोय, काय म्हणते?
मी जाणार नाही.
जाऊ का मग मेन मम्मी?
जावा नाही.
मेन मम्मी, जाऊ गाडीत मग?
जावा.
हा, मग कशी म्हणते मी जाणार नाही? हं? लय आगाव आहे ती पोरं बघा, नाही नाही म्हणते ती आणि निघालो का तोंड वाईट करते ती. आता लय अंगाला आलं यानं. माझी माया कर ग. माया माया कर म्हणलो, पप्पी नाही घ्या म्हणलो मी माया. चल माया कर. काय बसवते? चल माया कर माझी. दे, दे. लहानपणी बहिणी बहिणींची कशी भांडणं चालू आहेत बघा. अगं असू दे, मोठी बहीण आहे अगं तुझी. दिबर आपल्या बहिणीला एक दिबर शान आहे ना तू, देत नाही का बहिणीला?
बाबा.
हं?
बाबा, मला सगळ्या बारक्या लेकरा बरं का कोणाला सांगू का?
हं.
आट्टू.
आणतो आणतो, सगळ्या महाराष्ट्राला आवडते आणतो.
मला नाही आता आवडत.
अच्छा, हना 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 हना, लय आगाव आहे.
बाबा, घोड खेळायचंय.
घोडा खेळायचा आहे आणसाचा. हा. जाणचा आणि इकडं हा. इथं खेळ कशी धावते बघू.
काय बा?
घोडा घोडा.
मी गाडी आणू.
आणसाचा पोरानं तेव्हा बारामतीतून येताना आणलं होतं. पाडू नको बाय.
आबा.
ओट ओट लागलं का? बरं बरं, आण दमान, आण दमान. हां, बसव बसव, हां बसव त्याला. हां ये खेळत, हां ये खेळत. ढकल ढकल आका तिला ढकल, असं ढकल ढकल आधी तिला ढकल, इकडे ढकल, इकडे इकडे ढकल. पड. बघा कशी कशी बसल्या बघा. काय घोडा बघा, हो काय घोडा. हा उठ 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 उतर, चाक गेलं माग.
महाग आलं, उठ. ए, असं नाही तसं बघ, खेळायला येतंय.
हा बसा.
असं खेळायला येतंय तसं नाही बाबा बाकी.
हा येतोय असं. हा हा वाळा आले अरे.
कट्टा आहे तिथं मला सांगतो भारी आहे बघा एकदम. अभ्यास केला ना? अभ्यास केला ना? हा? अभ्यास केला? बघा गाडी आली, बघा गाडी आली इकडं. इकडे अक्काची गाडी आली बघा, अक्काची गाडी. हल हल हल. हो हो, आर गाड्याची गाडी भांड लागते. एकामेकाला टक्कर खेळा बरं, येते तुम्हाला टक्कर खेळा बरं, टक्कर खेळा बरं. आमच्या टक्कर खेळू दे की आमच्या लाव, आमच्या तुझा घोडा हाड.
टक्कर टक्कर करू दे, टक्कर टक्कर करू दे.
इकडे इकडे खेळा की इकडे इकडे खेळा, इकडे इकडे खेळा. हा इकडे, हा इकडे खेळा की इकडे. हा आणि ते तुला येत येत ते बस बरं. हा तुला येत येत बसायला, बस बरं. आता हा बसा पुढं. हा चला आणखी टेरिंग फिरवतो. अरे खाली जा. आणखी त्याला खेळायला येत नाही मोठी असल्यामुळं. तुला सायकल आणली तू सायकल खरं खेळणार? सायकल खेळत आहे की जरा?
चेअर घालायला लागते.
हा
काय माहिती ती आईल घालायला लागते.
करायचं
मला नाही येत.
तरी आहे की आपल्यात. तू सायकल खेळत जाते. वाव ढकलत नाही वे. बरं ढकल की बाय. एकटीला खेळ बरं, तुला कसं येते बघ बरं. हा चालेल. हा वर पाय ठेव. हा चालव. <laughs> हॅलो कसा खेळ चालू आहे बघा. अरे खाली जा, खाली जा. मागवड मागवड कट्ट्यानं पडत चाल.
मला बाबा ह्याच्यातली गाडी चालवत मला खेळायला.
चालेल बघा दुपारचं आज निवांत असं. हो हा बीडू काय वे?
बाजार आहे गली गाव आहे.
कधी आणली होती त्याच्यावर मी आता लय दिवस झाले दडवून ठेवली होती, आज काढली ती बघा. ती सारखीच लक्ष्मी पशी जाते ती आणि ती काय तर खायला ही वडती ती, रांगोळी बसती ती, म्हणून बघा आज हे बाहेर काढलं या. त्यांचा धिंगाणा उठलाय. आणलं का? अगं मागं जाशील, पडशील मागं. 2 दिवस तेवढंच खेळती ती, तिसऱ्या दिवशी धिंगाणा करत बसती ती. बघा सगळ्या कट्ट्यावर धिंगाणा करते ती. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना गणपतीच्या लक्ष्मीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.